दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या बहुतेक भागामध्ये अवकाळी सदृश्य पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर काढणीला आलेल्या कांदा पिकाला या वातावरणाचा मोठा फटका बसतोय. कांदा निर्यात बंदी केल्यानंतर पडलेले बाजारभाव आणि खतांच्या वाढलेल्या किमती, कांद्याला नसलेले पोषक वातावरण यामुळे शेतकरी पुरता वैतागला आहे. कांद्याची अवस्था अतिशय बिकट असून शासनानं यात लक्ष घालावं अशी मागणी आता शेतकरी करू लागलेत.
अवकाळी पावसाने एक तर वातावरण नाही आणि ते पावसाने अं, पाणी पाऊस असा साथ देत नाही. शेतकऱ्याची म मजुरी चुकत नाही, औषधवाल्याचे खर्च चुकत नाही, खतं महाग महाग झालीत. एक तर बाजार कमी, बाजारामध्ये आम्हाला काही त्याच्यात म्हणजे पतळ बसत नाही. जगणं जगावं कसं शेतकऱ्यांनी? हं? दुष्काळाचं दुष्काळाचं पाणी पावसाने कमी कमी पाऊस झाल्यामुळे दुष्काळी पा पाणी पिकांना नाही आणि ती पुढं आले ते वेडवाकडे ते बी वातावरणाने जमून नाही दिले. बाजार एक तर नाही, शेतकऱ्यांनी जगायचं कसं? नुकसान भरपाई की नाही, शासनाने नुकसान भरपाई की द्यायला पाहिजे. बाजार पडलेले आहेत, शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
तर आता या अवकाळी पावसाचा कांदा पिकावर मोठा परिणाम झालाय. अवकाळी पावसाच्या भीतीमुळे अनेक शेतकऱ्यांनी कांदा काढून ठेवला होता. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.